कोवळी किरणे झेलताना स्वप्न माझे भरून यावे, कोवळी किरणे झेलताना स्वप्न माझे भरून यावे, नव्या आकांक्षांना लावून पंख क्षितिजाला मी स्पर्शने जावे, क्षितिजाला मी स्पर्शने जावे. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेनिमित्त उपस्थित मान्यवर, परीक्षक व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी तुकाराम जाधव, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाणगाव. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे माझे स्वप्न. मित्रांनो, अगदी लहानपणापासूनच प्रत्येकजण आपल्याला एक प्रश्न विचारतो, तुला मोठून काय व्हायचंय? मला कोणी माझे स्वप्न विचारले तर मी आधी ज्या वेशात असायचे त्याचाच रंग परिधान करायचे. म्हणजे धोनीने सेंचुरी केली की माझे स्वप्न क्रिकेटर व्हायचे. एखादं सुंदर असं गाणं ऐकलं की माझे स्वप्न गायक व्हायचे. आता तर माझ्या स्वप्नात एक मोठा आमदार बनून मंत्रीपद भूषवायचे असेच होते. पण माझ्या हातात एक पुस्तक पडले आणि त्याने माझे जीवनच बदलून टाकले. त्या महान पुस्तकाचे नाव आहे कलामांचे विचारधन. त्या पुस्तकात एक वाक्य होतं, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही. आणि म्हणूनच कोणते स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहावं. स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इच्छा, आकांक्षा व ध्येयाची वाट असतात स्वप्न. मलाही स्वप्न पडतात, कल्पनेपेक्षा वास्तवातल्या उदयाचे मार्ग असतात माझे स्वप्न. वाटते माझा पंख लावून आभाळात उंच जावे, वाटते माझा पंख लावून आभाळात उंच जावे, उंचीवरचे अद्भुत का तुनी, खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार व करिअरचे स्वप्न अक्षरशः जगतो, ध्यासानं पूर्णही करतो, पण नोकरी, घर, संसार हे देखील आपल्या कर्तव्याचा एक भाग असतात. यावेळी मला त्याही पेक्षा वेगळे स्वप्न दिसू लागते. होय होय, माझे स्वप्न आहे एक चांगला नागरिक बनून जिल्हाधिकारी होणे. होय, जिल्हाधिकारी. आपल्या सगळ्यांचं आयुष्य प्रचंड धकाधकीचे होत चालले आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला विसरत चालला आहे, संवेदना हरवत चालला आहे. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पायदळी तुडवत जात असताना मला चांगला नागरिक, चांगला माणूस बनण्याचे स्वप्ने खडतरच वाटते. मी खूप लहान आहे, माझ्या मनाचं स्वप्न खूप मोठं आहे, म्हणून असं म्हणून वाटतं. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है.
मी जिल्हाधिकारी होण्याचे स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे, म्हणून माझी बलस्थानं आणि उणिवा यांचा समतोल साधत ध्यासानं आणि धैर्यानं वाटचाल करायची आहे. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नांना गवसणी घालायची आहे. पूज्य महात्मा गांधी व doctor A P J Abdul Kalam यांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते. होय, मला चांगला नागरिक बनून जिल्हाधिकारी व्हायचे. जिल्हाधिकारी काय, तर जिल्हाधिकारी म्हणजे का संपूर्ण जिल्ह्याचा प्रशासनातील प्रमुख असतो तो असतो जिल्हाधिकारी. मी जिल्हाधिकारी होण्याचे स्वप्न का पाहते, मी जिल्हाधिकारी झाल्यावर काय करणार याचा देखील मी विचार करून ठेवला आहे. मी जिल्हाधिकारी झाले तर अशा जिल्ह्यात काम करायला आवडेल की ज्या जिल्ह्यात खरोखरच काम करायला संधी असेल. अशा जिल्ह्यात मी शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या संधी निर्माण करेल. माझ्या जिल्ह्यातील शाळा अतिशय आनंददायी व विद्यार्थी केंद्रित शाळा असतील. आरोग्याची सुविधा अतिशय तत्पर असतील. जेव्हा जिल्ह्यात एखादा महामारीसारखा रोग येतो तेव्हा एक आदर्श जिल्हाधिकारी होण्याचे कर्तव्य निभावत जनतेला रोगाविषयी जागृत करून जनतेचे संरक्षण करेल व त्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून टाकेल व एक आदर्श कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी देखील बनेल. ध्येयाविना जीवनास अर्थ, ध्येयाविना जीवनास अर्थ, अन्यथा सगळेच असे व्यर्थ, अन्यथा सगळेच असे व्यर्थ. ध्येय असेल तर स्वप्न उद्याचे, ध्येय असेल तर स्वप्न उद्याचे, ध्यास नि आशा करण्याचे, ध्यास नि आशा करण्याचे. मी जिल्हाधिकारी झाले तर त्या जिल्ह्याचा काय पालट करण्यासाठी व माझे स्वप्न साकार करण्यासाठी आतापासूनच दिवस रात्र अभ्यास करीत आहे. त्यासाठी मंथन व बी टी एस यासारख्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून परीक्षा देत आहे. आमच्या ठाणगावमधील I R S अधिकारी म्हणजे माननीय श्री भरत आंधळे यांच्याविषयी आमच्या टीचरने माहिती सांगितली होती. त्यापासून प्रेरित होऊन मी त्यांचे गरुड झेप व गावकुसातील चित्राप हे पुस्तक वाचले आणि तेव्हापासून ठरविले की स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून जिल्हाधिकारी व्हायचेच. मी माझे स्वप्न गाठण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करीत आहे. शेवटी एवढंच म्हणेल, येथील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालत आहे. अरे येथील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालत आहे. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नसते, पावलांना पसंत नसते. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.